नमस्कार. तर आज आपण अभ्यास करणार आहोत आणि आज आपण शब्दार्थ पाहणार आहोत. तर तुझा एक लेसन आहे, त्याच्यामध्ये मराठी म्हणी आहेत आणि आपण ते पाहणार आहोत शब्दार्थ. तर नॉन स्क्रिप्टेड असल्यामुळं याच्यामध्ये जे आहे सगळ्या गोष्टी, मिस्टेक्स वगैरे ते सगळ्या होणारच आहेत आणि हा इंग्लिश मिडियमचा असल्यामुळे थोडंसं मराठी त्याचं काही गोष्टी माहिती नाही, तर ते आपण ॲक्च्युली आता माहीत करून घेणार आहोत. ठीक आहे.
हो.
तर आपण आता की कुठले शब्दार्थ आहेत ते. तर पहिलं आहे लुकलुकणे. लुकलुकणे, लुकलुकणे म्हणजे चमकणे हं. तर याचा अर्थ काय? तर चमकणे, चमकणे म्हणजे ग्लिटर करणे किंवा करणे.
ट्विंकलिंग.
तर म्हणजे नाही का, खूप वेळेस असं म्हणलं जातं की तारे लुकलुकतात, म्हणजे तारे चमकतात. चमकणं म्हणजे काय?
ट्विंकलिंग.
ट्विंकलिंग म्हणजे लाईट येतो जातो, येतो जातो.
म्हणजे नॉन स्टॉप नसतो तो.
स्टॉप, नॉन स्टॉप नाही, कंटिन्युअस नाही, असं काही ते मध्ये मध्ये स्टॉप असतो. आणि जसं की कुठलंही लाईट असेल, ते जे असे दिसत असेल की बंद होत असेल तर ते ट्विंकल. ते फक्त लाईटच नाही बरं, आता मेटल सुद्धा काही नाही का, मेटल चमकतात, सोन्याचे असे चमकतात, काही हिरे चमकतात.
लाईट पडल्यावर ना?
तर असं सगळ्या गोष्टी जे चमकतात ना, असे चमकतात बंद होतात, चमकतात बंद होतात, असं त्या टाईपचं त्याला म्हणायचं लुकलुकणे. तर हे क्लिअर आहे का, लुकलुकणे म्हणजे काय?
हा, क्लिअर आहे.
म्हणजे चमकणे वगैरे, त्याला म्हणायचं लुकलुकणे. तर आता आपण दुसरं पाहूयात. दुसरं आहे तल्लीन होणे. तल्लीन होणे म्हणजे दंग होणे किंवा गुंग होणे. दंग होणे आणि गुंग होणे म्हणजे काय?
दंग, गुंग होणे म्हणजे माहिती आहे, दंग होणे म्हणजे
गुंग म्हणजे काय?
कशामध्ये तरी म्हणजे असं डे ड्रीमिंग टाईप, कशामध्ये तरी, हा, कशामध्ये तरी एकदम असं हे.
असं त्यापेक्षा म्हणजे ते पण ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो डे ड्रीमिंग, तल्लीन होणे. पण तल्लीनचा ॲक्च्युली अर्थ आहे की त्याच्यामध्ये आपण एवढं गुंतून जाणे किंवा फोकस होणे किंवा त्याच्यामध्ये आपण बाकीचं विसरून जातो. जर समजा तू क्रिकेट खेळतोय किंवा तुझ्या आवडीचा गेम खेळतोय, तर तू त्याच्यामध्ये एवढा गुंतून जातो, म्हणजे एवढा इन्व्हॉल्व होतो त्याच्यामध्ये, तर ते आहे ना, त्याला म्हणायचं तल्लीन होणे, म्हणजे इन्व्हॉल्व होऊन जाणे पूर्ण आणि विसरून जाणे ॲक्च्युली बाकीचं काही. ठीक आहे. तर दंग होणे, गुंग होणे, तल्लीन होणे या तिन्हींचा अर्थ सेम आहे. त्याच्यामध्ये त्या गोष्टीमध्ये जे पण असेल, ते चित्र असेल, पेंटिंग असेल, स्पोर्ट असेल, गायन असेल, काय असेल, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन जाणे. क्लिअर आहे?
हा.
तर ते आहे सेकंड, तल्लीन होणे. त्यानंतर आपण कडकडून.
कडकडून म्हणजे जोराने. हा, कडकडून जसं प्रेमाने मिठी मारणे वगैरे. कडकडून म्हणजे खूप जोराने, जोराने मिठी मारणे कडकडूनचा अर्थ. कडकडून नाही का चावणे पण म्हणतात. म्हणजे लहान मुलं नाही का असं खूप जोरात चावतात, त्याला म्हणायचं कडकडून.
म्हणजे एकदम ऍक्शन फास्ट.
खूप असं जास्त फास्ट फोर्सफुली जर होत असेल ना, तर त्याला म्हणायचं कडकडून. आता कडकडून विरोध करणे म्हणजे कडकडून विरोध करणं म्हणजे प्रखर विरोध करणे किंवा एकदम स्ट्रॉंग विरोध करणे. स्ट्रॉंगच्या अर्थाने तो म्हणू शकतो. कडकडून म्हणजे खूप स्ट्रॉंग.
आणि फास्ट.
स्ट्रॉंग, फास्ट, असं काही पण असेल, विरोध, चावणे, बोलणे, काही असेल. कडकडूनचा अर्थ आहे खूप स्ट्रॉंग आहे. हा, क्लिअर आहे कडकडून?
हा.
नेक्स्ट वर्ड आहे बिलगणे. बिलगणे नाही म्हणायचं, बिलगणे म्हणायचं. बिलगणे असं, बिलगणे. बिलगणे म्हणजे प्रेमाने जवळ येणे. म्हणजे लहान मुलं असे जवळ येतात नाही का, आद्विक असा जवळ येतो लाड करायला आणि त्याला आपण मिठी मारतो, तर त्याला म्हणायचं बिलगणे. प्रेमाने जवळ येणे म्हणजेच बिलगणे. ठीक आहे. गहिवरून येणे. गहिवरून येणे म्हणजे मन भरून येणे. म्हणजे काय कळालं का तुला?
म्हणजे काहीतरी इमोशनल असं असं.
मन भरून येणे किंवा गहिवरून येण्याचा अर्थ आहे की इमोशनल होणे. म्हणजे म्हणजे आपलं काहीतरी इमोशन रिलेटेड गोष्टी झाले तर, म्हणजे समजा तू मूवी बघतोय किंवा काय आणि तुला खूप असं रडू आलं, तर ते इमोशनल होणे किंवा खूप आनंद वाटत असेल त्याच्यामुळं, म्हणजे फिलिंग जे फिलिंग असतं त्याच्याने आपल्याला असं थोडंसं असं अश्रू टाईप येतं ना, टीयर्स, तर त्याला म्हणायचं गहिवरून येणे, इमोशनल होणे.
नाही तर चांगलं वाटलं.
हा, चांगलं वाटलं तरी होतं खूप. नेक्स्ट आहे
धमाल.
धमाल. धमाल माहिती असेल, मजा, धमाल करणे, मजा करणे. आणि नेक्स्ट वर्ड आहे पाडाचा आंबा. आंबा माहिती आहे तुला? आणि पाडाचा अर्थ आहे अर्धवट पिकलेला, म्हणजे पूर्ण नाही पिकला.
म्हणजे कैरी.
हा, कैरी म्हणजे कैरी म्हणजे कच्चाच आंबा झाला, पण हा कैरीसारखा पण नाही आणि जो पिकलेला आंबा आहे त्याच्यासारखा पण नाही.
म्हणजे मिडल आहे.
हा, मिडल आहे. तर तो म्हणजे पाडाचा आंबा. आणि आमराई म्हणजे आंब्याच्या झाडांची बाग.
माहिती मला ते. आंब्याचा क्रॉप जिथे सगळीकडे
क्रॉप नाही, ते क्रॉप म्हणजे ना छोटे झाड असते आणि हे ट्रीज.
म्हणजे आंब्याचा फार्म. आंब्याचा फार्म.
फार्म हा म्हणू शकतो. आमराई म्हणजे आंब्याचं फार्म. तिथं की नुसतं आंब्याचे झाड आहेत खूप मोठे आणि स्पेशली ते आंबे जे आहेत तर ते आंब्यासाठी गेलेले आहेत, ते बिझनेस करतील किंवा काही पण.
त्यासाठीच बनले.
तर हे होते आजचे शब्द मराठी. आणि ऍक्च्युली हे जर तू वापरले ना दररोज थोडे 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 कुठेतरी, तर मग हे लक्षात राहते. मग नुसतं असं वाचून नाही चालत, त्याला आपल्याला वाचावं पण लागतं, म्हणजे वापरावं लागतं आपल्या रेग्युलर लाईफमध्ये. तर आपण आता इथं व्हिडिओ स्टॉप करतो, ठीक आहे?
हा.